विशेष प्रभाती विशेष जमलो हार घेऊन विशेष ताकद लावा सेवाई जोश आहे. सेवा बाहेर लाग.
से जागेवर जाओ.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
आजी जोरे जय जय सेवालाल.
जय सेवा.
कुचवान मंत्रालयाकडे आवाज आपण ठाणा मध्ये जाय. आता मुख्यमंत्री साहेबांनी घरी आवाज आवाज आहे. जोरे केवळ लागे जय सेवालाल.
जय सेवा.
आजी जोरे जय सेवालाल. તમારો શેરો उत्साह देखताना खरोखर आनंद होणार. आपण गोरमाटी पण बोलतो कोणी गोरमाटी तो शेतकऱ्याच काय गामे काही लोक गोरमाटी कळे नाही. महाराष्ट्र प्रवासी में काही लोक के अरे हमें कळे नहीं तसे हमारी भाषा में बोलतो आहे. मग मार भाषा गोरमाटी तो गोरमाटी पण बोलो. तर भाई प्रभाती देखील आता बंजारा मेळाव्या निमित्त देखील जमलेले जो संपूर्ण ठाणा जिल्हा लोक, ठाणा आजूबाजू परिसर लोक, पालघर भिवंडी पकडताना मुंबई शहर में नवी मुंबई में से लोक माई भाई बहने याडी शे देखील आज प्रभाती देखील बेसनच ये मेळावा में सहभाग लेले. अनेक आपण समाज सामाजिक नेताओं, अनेक प्रमुख मंडळी आत्या देखील नेतृत्व करावा देखील राजकीय लोक होऊन देखील आता मी घ्यायचं. आपण देखील जो काही बंजारा मेळावा जो काही चालू होतो देखील सेवा वाते दिलेचं सांभाळायचं बोलायचं आणि उभी आता देखील मनोगत व्यक्त करायचं. आज मग खरोखर कौतुक करू प्रकाश भाऊ राठोड की वो देखील मनोर सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आवडा मोठो कार्यक्रम आता देखील नियोजन करायला यायचं, वो देखील वो देखील आयोजन करायचं. आपण अनिल भाऊ वर्षावर देखील कंटिन्यू कट करत होतो आणि वो तांडे तांडे पर्यंत देखील नायक मंडळी नाथ बलाकडे देखील तांडेरो विकास करून देखील काम करो. एनो खरोखर आपण जत्रा कौतुक कर्या वतरा देखील कमच, कारण शहरेसारख्या ठिकाणी नाही समाजात आता लोक एकत्र आणू, तांडे देखील नायक कारभारी आणू, ही देखील खरोखर अभिमानेर वात. लारे जवळजवळ एक दोन महिन्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ हजारो लोक प्रत्येक तांडे तांडेवर पोचले, तांडेरो देखील आराखडा गोळा करे, तांडे देखील समस्या जाणून देरेच आणि वो समस्या देखील वर नोंद करताना देखील सरकारी मुलात मांडेरो देखील मांडे सारू देखील प्रयत्न करे. खरोखर वो शे लोक सारू देखील आपण जोरे टाळीवर आणि म्हणून देखील सर्व स्वागत करेल आहे. आज ठाणे जिल्हा माहिती मग अनिल भाऊ दगाव जवळजवळ पन्नास ऊपर तांडेर देखील नायक कारभारी देखील आता आमले आणि पन्नास तांडार देखील आता देखील नियुक्ती आणि वो तांडा करताना वर देखील नोंद करेल. म्हणून सर्व मी खरोखर आपल्या देखील प्रत्येक नायक कारभारी देखील टाळीवर ही खरोखर अभिमानेर गोष्ट.
लारे अनेक वर्षाची देखील आपण समाजात अनेक प्रश्न छ. प्रत्येक तांडे पर तमगे तो तो तांडे पर देखील लाईट छे, तांडे पर रोड छे, लोकून शिक्षण छे, आपण भेनेहून आपण याडीहून सुरक्षित छे. वनू सारू देखील वनू काही करा करन करतो देखील रोजगार कोणशी संधी छे. अनेक समस्या तो बऱ्याच ठिकाणी देखील लाईट सुद्धा छे, टॉयलेटर सोयी छे. आणि ती सवार आपण म्हणजे जर केरी वेळ दिली आहे तो मार याडी भेनर जर प्रवास पडलो किंवा हमारे सारे युवा लोगोरो प्रवास पडलो तो म्हणून देखील अंतिम संस्कार करे सर्व देखील स्मशानभूमी सुद्धा छे, शाळा छे. तो असे अनेक प्रश्न देखील आपण तांडेपर्यंत. पण हे तांडेपर्यंत प्रश्न जे लगाड सुटेनी जे लगाड देखील आपण विकास हवाळो छे करताना लारे आठ दस वर्षाची सातत्य आपण देखील सरकार सोबत देखील पाठपुरावा करायचा आणि वरोज फळ करताना जे देखील सरकार आपण सर्व संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी विकास योजना लेताना यायचं आणि वो विकास योजना माध्यमातून देखील आपण तांडे देखील विकास व्हावा. તમે કેમ देखील मन आवडे તમને की मुंबई से शहरे में रेवाळ माणस छो. आपण ताकद आपल्या करणं घण गरजेचं. आपण संपूर्ण देशामध्ये जवळजवळ पंधरा कोटी घरेंचा महाराष्ट्र जर अवस्था दिते, महाराष्ट्र परिस्थिती दिते तो महाराष्ट्र आपण जवळजवळ एक कोटी वीस लाखेर घरेंचा बहात्तर लाख आपण मतदानचा साडेसात हजार तांडे पर आपण राहता. पन्नास मतदान मतदारसंघ आपण देखील बहुल तो पन्नास मतदारसंघामध्ये आमदार कोण घेऊ शकत ही आवडी मोठ समाजात आपण देखील ताकदचं तरी सुद्धा देखील आपण विकास येणे ही आपण चालू म्हणून चिंता करे सही वाद आणि हे चिंता करे वाते पण देखील अनेक गाडी देखील आपण देखील सातत्याची पाठपुरावा करताना देखील सरकारी मुळा देखील विषय आपण देखील मांडलेला. अनेक लोक हिंडरेस आपल्याला कोई सांभळे नाही किंवा जोपर्यंत परीक्षा देणे देणार देखील आप साहेब देखील आप भेटेस I P S U P S C में देखील वो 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 जो काही किती वो तो वो माध्यमात देखील वो सेवांश एम पी एस सी माध्यमात अनेक लोक सेवांश. पण साहेब हम देखील तांडेपर हिंडेवाळ लोक प्रत्येक जिल्हा माहिती चार हाई करणारे अशासकीय सदस्य नेमताना महाराष्ट्र माहिती दिशे.